बुडालेल्या तरुणांच्या शोधासाठी एस डी आर एफची टीम गेली, पण नियतीच्या मनात दुसरंच काही होतं. जोरदार प्रवाह असलेल्या पाण्यात बोट उलटली आणि या दुर्घटनेत तिघा जणांचा मृत्यू झालाय. ही घटना आहे अकोल्यातील सुगाव जवळची. सध्या निळवंडे आणि भंडारदरा धरणातून शेतीसाठी आवर्तन सुरू आहे. त्यामुळे मे महिन्यात उन्हाळ्याच्या दिवसात प्रवरा नदी दुथडी भरून वाहत असल्याचं चित्र आहे आणि याच नदीपात्रात पोहण्यासाठी दोन तरुण गेले होते, परंतु ते या पाण्यात बुडाले. यानंतर परिसरातील काही जणांनी पाण्यात उतरून त्यांचा शोध घेतला, तर यातील एकाचा मृतदेह हाती लागला. यानंतर हा मृतदेह अकोले ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला, तर दुसऱ्या तरुणाचा शोध लागला नव्हता आणि याच तरुणाचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. हे पथक धुळ्यावरनं आलं होतं. त्यांनी तरुणाच्या शोधासाठी मोहीम सुरू केली, परंतु त्यांच्याच बाबतीत दुर्घटना घडली. जोरदार प्रवाह असलेल्या पाण्यात बोट उलटली, त्यामुळे तिघांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेतील अन्य व्यक्तींचा शोध सुरू असल्याची माहिती प्रांताधिकारी शैलेश कुमार हिंगे यांनी दिली.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून अ, त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे.